बघा मित्रांनो, जगामध्ये चीननंतर सर्वात जास्त चहा पिला जातो. भारतामध्ये प्रत्येक घरात सकाळी उठल्या उठल्या चहाचा आस्वाद घेतला जातो. एवढेच नाही तर कोणी पाहुणे म्हणून देखील आले तरी त्यांचं स्वागत आपण चहाने करत असतो. दिवसात चहा मर्यादित घेतल्यास त्याचे आरोग्यदायी फायदे असले तरीसुद्धा चहाचं अतिप्रमाण आपल्या शरीरासाठी घातक आहे. परंतु या लोकांनी बिलकुल चहा पिऊ नये. नेमक्या कोणत्या लोकांनी चहा पिऊ नये किंवा मर्यादित प्रमाणात घ्यावा हे आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, ॲसिडिटीची समस्या. चहामध्ये कॅफीन आणि टॅ टॅनिन असते जे पचन संस्थेतील आम्लता वाढवते, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. म्हणून ज्या लोकांना आधीच ॲसिडिटीची समस्या आहे अशा लोकांनी मर्यादित प्रमाणात चहा घ्यावा किंवा अजिबातच घेऊ नये. पुढचं आहे झोपेची समस्या. चहातील कॅफीन मेंदू सतर्क ठेवतो आणि झोप येत नाही. यासाठी रात्री उशिरा किंवा झोपण्याच्या आधी चहा घेणे टाळावे. ज्यांना आधी झोप लागत नाही किंवा उशिरा झोप लागते अशा लोकांनी झोपण्याच्या एक तास अगोदर अजिबातच चहा घेऊ नये, त्यामुळे आपल्या झोपेमध्ये अडथळा निर्माण होऊ शकतो. पुढचं आहे उच्च रक्तदाबाची समस्या. ज्यांना हाय बी पीचा त्रास आहे अशा उच्च रक्तदाब असलेल्या लोकांनी चहा मर्यादित प्रमाणात घ्यावा. बिलकुल घ्यावा असं नाही, परंतु जास्त प्रमाणात घेतल्यास आपला बी पी त्या ठिकाणी वाढू शकतो व समस्या निर्माण होऊ शकते. पुढचं आहे गर्भवती महिलांनी चहा पिणे टाळावे. चहातील जास्त कॅफीन गर्भाच्या विकासावर परिणाम करू शकते, त्यामुळे गरोदरपणात चहा अत्यंत मर्यादित प्रमाणातच घ्यावा. अजिबात घेऊ नये असं नाही, परंतु तो मर्यादित प्रमाणात घेण्यास हरकत नाही, कारण जास्त चहा गर्भाच्या विकासावर परिणाम करू शकतो. पुढचं आहे मधुमेह असल्यास चहा पिऊ नये. ज्या व्यक्तींना डायबिटीजची आधीच समस्या आहे अशा लोकांनी चहा पिऊ नये. किंवा बघा, गोडसर चहा रक्तातील साखरेची पातळी वाढवू शकतो, त्यामुळे डायबिटीस असलेल्या लोकांनी साखर नसलेला किंवा कमी साखरेचा चहा घेण्यास हरकत नाही, परंतु जास्त गोड किंवा जास्त प्रमाणात चहा घेऊ नये. आपल्या त्या ठिकाणी साखरेची पातळी वाढण्याची समस्या निर्माण होऊ शकते. तर अशा लोकांनी चहा कमी प्रमाणात किंवा अजिबातच घेऊ नये. धन्यवाद मित्रांनो.